नमस्कार शेतकरी मित्रांनो मित्रांनो Friend of Farmers या चॅनलवर आपले सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, अर्थसंकल्पातून शेतकऱ्यांना काय मिळालं? मित्रांनो, सरकारने अर्थसंकल्पात शेतकऱ्यांसाठी दहा महत्त्वाच्या घोषणा केल्या आहेत. मित्रांनो, केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी आज सादर केलेल्या अर्थसंकल्पात शेती क्षेत्रासाठी अनेक महत्त्वपूर्ण घोषणा केल्या आहेत. या घोषणामुळे शेतकऱ्यांना दिलासा मिळून कृषी क्षेत्राच्या विकासाला चालना मिळण्याची शक्यता आहे. तर मित्रांनो, कसलीही वेळ वाया न घालता जाणून घेऊया अर्थसंकल्पातील शेती क्षेत्रातील दहा महत्त्वाच्या घोषणा. तर मित्रांनो, सर्वात पहिले पाहणार आहोत किसान क्रेडिट कार्डची मर्यादा. मित्रांनो, किसान क्रेडिट कार्डची मर्यादा तीन लाखावरून वाढवून ती आता पाच लाख रुपये करण्यात आली आहे. याचा फायदा शेतकऱ्यांना कर्ज घेताना होणार आहे. त्यानंतर मित्रांनो, युरिया उत्पादनात आत्मनिर्भरता आणण्यासाठी ईशान्य भारतात तीन नवीन कारखाने सुरू करण्यात येणार आहे. या कारखान्यांची उत्पादन क्षमता बारा पॉईंट सात लाख मेट्रिक टन इतकी असणार आहे. त्यानंतर मित्रांनो, प्रधानमंत्री धनधान्य कृषी योजना. मित्रांनो, अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी प्रधानमंत्री धनधान्य कृषी योजना राबवण्याची घोषणा केली आहे. राज्य सरकारच्या सहाय्याने ही योजना राबवण्यात येणार असून शंभर जिल्ह्यांवर विशेष लक्ष केंद्रित केले जाणार आहे. तब्बल एक पॉईंट सात कोटी शेतकऱ्यांना या योजनेचा लाभ मिळणार आहे. त्यानंतर आहे मित्रांनो, डाळीसाठी सहा वर्षासाठी आत्मनिर्भरता योजना. मित्रांनो, डाळीच्या उत्पादनात वाढ करण्यासाठी सहा वर्षाची आत्मनिर्भरता योजना लागू करण्यात येणार आहे. त्यासोबतच मित्रांनो, फळ भाजीपाला उत्पादकांसाठी विशेष योजना. मित्रांनो, फळ आणि भाजीपाला उत्पादनासाठी विशेष योजना राबविण्यात येणार असल्याची घोषणा अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी केली आहे. त्यानंतर मित्रांनो, बिहारमध्ये मखाना बोर्ड. मित्रांनो, बिहारमध्ये मखाना बोर्डची स्थापना करण्याची घोषणा करण्यात आली आहे. त्यानंतर मित्रांनो, समुद्रातून मासेमारीचे शाश्वत संकलन. मित्रांनो, अंदमान निकोबार आणि लक्षद्वीप बेटावर लक्ष केंद्रित करून समुद्रातून मासेमारीचे शाश्वत संकलन करण्यात येणार आहे. तसेच मित्रांनो, कापूस उत्पादकतेसाठी पाच वर्षाची अभियान. मित्रांनो, कापूस उत्पादकता वाढवण्यासाठी पाच वर्षाची अभियान जाहीर करण्यात आले असून शेतकऱ्यांच्या अडचणी सोडवण्यासाठी विशेष योजना राबविण्यात येणार आहे. त्यानंतर मित्रांनो, कृषी क्षेत्राला आत्मनिर्भरतेकडे नेण्यावर भर. मित्रांनो, कृषी क्षेत्राला आत्मनिर्भरतेकडे नेण्यासाठी विशेष लक्ष देण्यात येणार असल्याचे अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी सांगितले. आणि त्यानंतर मित्रांनो, दहाव्या क्रमांकावर कापसाचे विविध जातीचा विकास. मित्रांनो, कापसाचे विविध जाती विकसित करण्यावर भर दिला जाणार असून विज्ञान आणि तंत्रज्ञानाची कापूस उत्पादनाला जोड दिली जाणार आहे. तर मित्रांनो, या घोषणेमुळे शेतकऱ्यांना दिलासा मिळण्याची शक्यता असून कृषी क्षेत्राच्या विकासाला चालना मिळेल असा विश्वास व्यक्त करण्यात येत आहे. तर मित्रांनो, हे होते अर्थसंकल्पात शेतकऱ्यांसाठी दहा महत्त्वाच्या घोषणा. तर मित्रांनो, आशा करतो ही माहिती तुमच्या नक्की उपयोगी पडेल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, कमेंट्स करा आणि जास्तीत जास्त आपल्या शेतकरी बांधवांपर्यंत या व्हिडिओला शेअर करा. भेटू पुन्हा नवीन व्हिडिओसह नवीन अपडेटसोबत. तोपर्यंत नमस्कार.